अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सात जुलै, ahmednagarमधील ठळक घडामोडी. दूध उत्पादकांसाठी शरद पवारही आंदोलनाच्या रिंगणात उतरणार, येत्या दोन दिवसात नगरला येणार. खतांची लिंकिंग केल्यास होणार कठोर कारवाई, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे निर्देश. सरकारला जागं करण्यासाठी शेतकऱ्यांचं जागरण गोंधळ, खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. पोलीस शिपाई पदासाठी आज नगरमध्ये लेखी परीक्षा, पंचवीस जागांसाठी दोनशे बारा उमेदवार पात्र. नगर जिल्ह्यातील विकास कामे अधिक दर्जेदार करा, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे संबंधित यंत्रणांना निर्देश. खासदारांवर बोलण्याची आपली लायकी नाही, खासदार निलेश लंके समर्थकांचा भाजपच्या जिल्हाध्यक्षांवर हल्लाबोल. शेअर मार्केट फसवणूक प्रकरण, आमदार मोनिका राजळे यांचे कारवाईसाठी गृहमंत्र्यांना साकडे. कृष्णावंती नदीवरील वाकी तलाव ओव्हरफ्लो, भंडारदरा धरण परिसरात पावसाचा जोर वाढला. श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान, श्रीगोंदे शहरातून सवाद्य मिरवणूक. शिर्डी व कोपरगाव परिसरात चेन स्नॅचिंग करणारे तीन आरोपी गजाआड, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.